पप्पा.
हा बेटा.
आज शाहू महाराजांची जयंती आहे.
हम्म, हम्म.
तर जयंतीच्या ते तारखेबद्दलचा काय वाद होता, त्याविषयी आम्हाला काही सांगा ना.
ओके, पण विषय असा आहे की 2005 पर्यंत शाहू महाराजांची जयंती 26 जुलैला साजरी केली जात होती. परंतु जेव्हा असं लक्षात आलं की शाहू महाराजांची जयंती जी आहे 26 जुलै नाही, 26 जून आहे. आणि हे कसं लक्षात आलं माहिती आहे बेटा? बाबासाहेबांनी शाहू महाराजांना पत्र लिहिलं होतं 1920ला आणि या पत्रामध्ये असा उल्लेख आहे की शाहू महाराजांची जयंती ही 26 जून रोजी सर्व अस्पृश्य समाजाने, सर्व भारतीय समाजाने दिवाळी आणि दसऱ्यासारखी म्हणजे सणासारखी साजरी केली पाहिजे, असा संदेश बाबासाहेबांनी त्या पत्रामध्ये दिला. आणि तेव्हा लक्षात आलं की शाहू महाराजांची जी जयंती आहे ती 26 जुलै नाही तर 26 जून आहे. आणि तेव्हापासून 26 जून या दिवशी सामाजिक न्याय दिन म्हणून महाराष्ट्र शासन साजरा करतं आणि शाहू महाराजांची जयंती सुद्धा याच दिवशी साजरी केली जाते. 2005ला महाराष्ट्र शासनाने समिती नियुक्त केली आणि जवळपास एक वर्षभर 2005 ते 2006 पर्यंत या समितीचं कामकाज चाललं आणि प्रसिद्ध विचारवंत दिवंगत हरी नरके यांचं खूप मोठं योगदान आहे या शाहू महाराजांचा जन्मदिवसाचा शोध लावण्यासाठी. आता तुझ्या लक्षात आलं असेल बेटा की बहुजन समाजातला राजा असेल किंवा बहुजन समाजातला कुणीही मोठा माणूस असेल, मोठी व्यक्ती असेल, तर त्यांच्या जन्मतारखांचा सुद्धा शोध आपल्याला लावण्यासाठी समित्या तयार कराव्या लागल्या. त्यांच्या जन्मतारखेची खरी नोंद सुद्धा प्रचलित व्यवस्थेमध्ये त्या काळी नव्हती, कारण त्या काळामध्ये शिक्षणाचा जो अधिकार आहे तो सर्वहारा समाजाला नव्हता. म्हणून शाहू महाराजांचे जे काम आहे ना बेटा, ते या 3 मिनिटामध्ये सांगण्यासारखं नाहीये. तर आपण त्यांच्या कामाचा उल्लेख आणखी 2-3 व्हिडिओमध्ये आपण सलग घेऊ. पण या ठिकाणी एक लक्षात घेतलं पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शाहू महाराजांना सामाजिक लोकशाहीचे प्रणेते असं म्हणायचे. आणि ते का म्हणायचे? कारण त्यांचं जे काम आहे ना बेटा, प्रचंड काम आहे, पण ते तुझ्या पिढीतल्या जे तरुण आहेत, तरुणी आहेत, त्यांना या शाहू महाराजांच्या कार्याची आठवण राहिली पाहिजे. म्हणून आपण आणखी सलग 3 व्हिडिओ त्यांच्या या कामकाजाविषयीचे आपण आज 26 जून पासून आपण करू. पण लक्षात आलं बेटा तुझ्या की शाहू महाराजांची जयंती ही आजच का साजरी केली जाते आणि त्यांच्या जन्मदिवसाचा, जन्मतारखेचा काय वाद होता, हे तुझ्या लक्षात आलं बेटा?